बापानं दिली लेक झाली सासरवाशिनी, झाली सासरवाशिनी, झाली सासरवाशिनी. आई बापाला जन्म देता का घोकणी, जन्म देता का घोकणी, जन्म देता का घोकणी. बापानं दिली लेक वाटवरल्या गोसायला, वाटवरल्या गोसायाला, वाटवरल्या गोसायाला, वाटवरल्या गोसायाला नित पालखीत बसायला, नित पालखीत बसायला, नित पालखीत बसायला. बापानं दिली लेक नाही पाहिलं जोड्याला, नाही पाहिलं जोड्याला, नाही पाहिलं जोड्याला. आपली ग केली सोय चारी बैल गाड्याला, चारी बैल गाड्याला, चारी बैल गाड्याला. बापाने दिली लेक नाही पाहिला ग जवाई, नाही पाहिला जवाई, नाही पाहिला ग जवाई. अशा संपत्तीच्या बळ लेक लोटली हवाई, लेक लोटली हवाई, लेक लोटली हवाई. बापाने दिली लेक नाही पाहिलं गवतन, नाही पाहिलं गवतन, नाही पाहिलं गवतन. कशी कसायाच्या दारी गाय बांधली रतन, गाय बांधली रतन, गाई बांधली गरतन. बाप म्हणे लेक माझी हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ, माझी हरभऱ्याची डाळ. जाशील पर घरा वैल तुझी गराळ, वैल तुझी राळ राळ, वैल तुझी गराळ. बाप म्हणे लेक माझं मक्याचं कणीस, मकाचं कणीस, माझं मक्याचं कणीस.
जाशील पर घरा वैल मोलाचं माणूस, वैल मोलाचं माणूस, वैल मोलाचं माणूस. अशी लाडाची ग लेक बापा मंदी जेवू नको. अशी लाडाची ग लेक बापा मंदी जेवू नको. जाशील पर घरा लई माया लावू नको. जाशील पर घरा लई माया लावू नको. बाप म्हणे लेकी लाड खायाचा प्यायाचा, असा उचलीला वाटा परघराला जायाचा. असा उचलीला वाटा पराघरा जायाचा, पराघरा जायाचा, पराघरा ग जायाचा.